इशारा दिला. राज्यामध्ये काही ठिकाणी विजांचा कडकडाट तसंच वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पुढील 3 ते 4 तासात 30 ते 40 किलोमीटर प्रति तास या वेगानं वारे वाहतील.
दरम्यान राज्यामध्ये कुठे कुठे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, आपण सविस्तर.
नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये पेरणी करण्यासाठी या 8 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. या 2 तारखांना या 8 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये अंतिम मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. या 2 तारखांना 100% राज्यामध्ये अंतिम मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने सांगितलेले आहे की शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे. काही शेतकरी पेरणी करत आहेत, काही शेतकरी पेरणी केलेली आहेत. या 8 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. या 8 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये आणि विजा सुद्धा आहेत. या 8 जिल्ह्यांमध्ये मोठमोठ्या फटके बसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे या 8 जिल्ह्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. या राज्यामध्ये विजा असेल, मोठमोठी मुसळधार पाऊस असतील, बिल्डिंग असतील, अशा अनेक अशा वस्तू असतील, झाडे असतील आणि पाऊस असेल, या वस्तूंपासून जपून राहायचं आहे. म्हणजे या राज्यामध्ये या 8 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी विजा पडू शकतात. काही शेतकऱ्यांचं मोठमोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या जीवाचा धोका भेटू शकतो. तरी शेतकरी मित्रांनो, या 2 तारखांना कोणीही घराच्या बाहेर पडू नये. म्हणजेच या 8 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजाचा कडकडाट सुटणार आहे. या 2 तारखांना सर्व शेतकऱ्यांनी घराबाहेर पडू नका, कारण की 2 तारखांना अंतिम मुसळधार पाऊस आणि विजेचा जास्त प्रमाणात मुंबईकडून पावसाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये मध्यभागी येऊन पाऊस थांबलेला होता, परंतु आता पावसाला नव्याने सुरुवात झालेली आहे. राज्यामध्ये मोठमोठ्या शहरांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे आणि राज्यामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. काही शेतकरी मित्र पेरणी करत आहेत, काही शेतकरी मित्र मशागत केलेले आहेत, काही शेतकऱ्यांनी पेरणी चालू केलेली आहे. तरी शेतकरी मित्रांना आता टेन्शनच आलेलं आहे. राज्यामध्ये हवामान खात्याच्या अंदाजावरून सर्व शेतकऱ्यांनी पेरणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी पेरणी केलेली आहे त्या शेतकरी मित्र आता आनंदातच आहेत. म्हणजे राज्यामध्ये आता हवामान खात्याच्या अंदाजावरून त्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली होती, परंतु ज्या शेतकऱ्यांनी हवामान खात्याचा अंदाज घेऊन पेरणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी अजूनही पेरणी केलेली नाही. राज्यामध्ये मोठमोठ्या ठिकाणी पावसा आणि गारपीट मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे.
काही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात धक्का बसण्याची शक्यता आहे. समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये अंतिम मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये मोठमोठ्या ठिकाणी पाऊस असेल, गारा असेल, विजा असेल अशा नैसर्गिक आपत्त्या शेतकऱ्यांना सामना करावा लागणार आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. या 2 तारखांना सर्व शेतकऱ्यांनी घराबाहेर पडू नये, कारण की राज्यामध्ये विजाचे वातावरण निर्माण झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या जीवाला धोका बेतू शकतो आणि पावसाचा अंदाज घेऊन सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी बाहेर पडायचं आहे. या 2 तारखांना घराबाहेर पडू नका आणि ज्या शेतकऱ्यांनी व नागरिकांनी विजा पडण्याची शक्यता असली की सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या घराला जायचं आहे. म्हणजे ज्या शेतकरी सोलर पॅनल असेल, झाडाखाली बसायचं असे संधी मिळवू शकतात. तरी शेतकरी मित्रांनो, सोलर पॅनलपासून लांब राहायचं आहे. सोलर पॅनल हे वीज असं खेचून घेऊ शकतं, परंतु सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सोलर पॅनल आणि झाडापासून सावध राहायचं आहे आणि आपल्या जीवाची काळजी घ्यायची आहे. राज्यामध्ये सोलर पॅनलमुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा धक्का बसलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर सरकारनं आता पेरणी करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना बी बियाणं मोफत दिलेलं आहे, म्हणजे सरकारच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना गावगाव असे बी बियाणं देण्याची शक्यता म्हणजेच गावगाव दिलेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी त्या सर्व बी बियाण्याचा लाभ घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, या 2 तारखांना नक्की घराबाहेर पडू नका. जर तुमच्या जीवाची काळजी असेल आणि विजेचा सामना आणि तुम्हाला पावसाचा सामना करावा लागणार आहे. राज्यामध्ये 100% या 2 तारखांना या 8 जिल्ह्यांमध्ये मोठं संकट येण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. आणि आता कोणते 8 जिल्हे आहेत हे 100% लक्षपूर्वक बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे बघा रायगड, दुसऱ्याचं आहे रत्नागिरी, तिसऱ्याचं आहे बीड, चौथ्याचं आहे पुणे, पाचव्याचं आहे मुंबई शहर आणि सहाव्याचं आहे मुंबई उपनगर आणि सातव्याचं आहे जालना आणि आठव्याचं आहे बघा सोलापूर. या 8 जिल्ह्यांमध्ये म्हणजेच या 8 जिल्ह्यांमध्ये 100% 2 तारखांना पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये हवामान खात्याचा अंदाजावरून सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठं संकट येण्याची शक्यता आहे. तुम्हाला जर हवामान खात्याचा अंदाज जर पटत नसाल तर तुम्ही 100% लक्ष देऊन बघा आणि 100% येणार म्हणजे येणार. या 2 तारखांना 100% पाऊस येण्याची शक्यता आहे. या 2 तारखाला 100% सर्व शेतकऱ्यांनी घराबाहेर पडायचं नाही. सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना लक्ष देऊन बघायचं आहे कोणत्या 2 तारखा आहेत. 100% या 2 तारखांना पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्व शेतकऱ्यांनी या 2 तारखा लक्षपूर्वक बघा. 22 जून आणि 23 जून दोन्ही या 2 तारखांना 100% पाऊस राज्यामध्ये आणि विजेचं वातावरण आणि गारपिटीचं सुद्धा वातावरण होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आले आहे. हवामान खात्याच्या अंदाजावरून सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना धक्का बसण्याची शक्यता आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पेरणी करून हवामान खात्याचा अंदाज घेऊन पेरणी करून घ्यायची आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.